नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे दोनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव मिळालेला आहे. मोठा कांदा एक हजार एकशे पन्नास रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मुक्कल साईज कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तर गोल्टा कांदा आठशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे दोनशे रुपयांपासून तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला दोनशे रुपयांपासून तीनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.